Hey hello guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल गाईज. आणि मी पुन्हा एकदा आलेले आहे तुमच्यासाठी गावाकडचा नवीन ब्लॉग घेऊन. तर गाईज, आज आम्ही काहीतरी स्पेशल बनवणार आहोत आणि ते म्हणजे आज मस्तपैकी आईच्या घरी पुरणपोळीचा बेत आहे आणि आज पुरणपोळी बनवणार आहे आई. मस्तपैकी वहिनी बाकीचं करणार आहेत आणि मी आज मस्तपैकी आई तर खाणार आहे पुरणपोळी. तर माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आमच्या इकडे लातूरी स्पेशल पुरणपोळी कशा पद्धतीने बनवली जाते ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. तर माझा हा ब्लॉग अजिबात स्किप न करता माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. आणि चला let's go. तर गाईज, इथे बघू शकता, इथे मस्तपैकी पुरणाची डाळ शिजवलेली आहे आणि छानपैकी एकदम बारीक बारीक शिजली डाळ, <laughs> मऊ मऊ शिजली डाळ एकदम पूर्णपणे. आणि इथे बघा, इथे गूळ वाटून ठेवलाय, थोडासा अजून बाकी राहिलाय, म्हणजे पुरणामध्ये शिजवायचा आहे. इकडं काय केलंय, हे आमटीची तयारी. खोबरं काय टाकलंय, काय ते सॉरी, टोमॅटो आणि कांदा भाजून घेतलाय मस्तपैकी. आणि इकडे खोबरं खोबरं मस्त भाजून वाटून घेतलेलं आहे. आणि इकडे बघा, आमटीचं पाणी काढून ठेवले ताईने. बघा, मस्तपैकी पुरण शिजत आहे. स्मेल तर लय भारी यायला लागलाय. एकदम गावरान पद्धतीचं पुरण बघा. त्याच्यामध्ये गूळ आणि विलायची टाकलेली वाटते, विलायची पण टाकली ना. आता ह्याला मस्त हलवून हलवून घ्यायचं छानपैकी. तर चला मस्त. तरी ते बघा गाईज, किती भारी असं पुरण शिजलंय मस्तपैकी. इकडं आई पुरण वाटते. असं पण खायला लय भारी लागते हे नाही. औच, लय गरम आहे, भारी लागते मस्त. तर गाईज, तिकडे बघू शकताय मस्तपैकी मिरची भजी चालू आहेत. आणि इकडे बघा किती छान असे तळून झालेत मिरची भजी मस्तपैकी एकदम. भारी झालेत एकदम. औच. चला भांडे घासा मॅडम. काय कुठे ठेवू इथं? घरात ठेवायची का? तर काही चाललेत आमचे मस्तपैकी भांडे घासत. ताई कितीतरी वर्षांनी आज भांडे घासत असेल. किती वर्षांनी का ताई? म्हणजे तिच्या घरी घासती, पण आमच्या आईच्या घरी कितीतरी वर्षांनी, मला तर आठवतच नाही तिनं कधी भांडे घासलेत म्हणून. आज लय वर्षांनी भांडे घासते. बघा कशी भांडे घासते.
आऊच. आज पुरणपोळी चालले, त्यामुळे बघा भांड्याचा ढिगारा किती पडलाय, पुरणाचा राडा, लय भांडे पडले. चांगले गाचा गाचा स्वच्छ एकदम चमकले पाहिजे भांडे, चमकले पाहिजे एकदम मस्त. बस, एक मिनिट बोला. तर गाईज मस्तपैकी इकडे आईचं चाललेत पोळ्या, इकडे भजे झालेत, मिरची भजे. हे बघा गाईज, मस्त मिरची भजे झालेत मस्तपैकी.
डाळ दुसरं कसं काय केलं? डबा थोडं बारका छोटा.
50 रुपये, 50 रुपये दे ना.
औच, करपली पोरे जरा.
50 रुपये दे मला, करमतून घ्यायचे.
तर गाईज बघा कशी मस्त पुरणपोळी फुगली टमटम.
ह्याला त्या 10 ट्रॅक्टरवाले आहेत, त्यांना द्यायचे म्हणून. बाबांनी काय आणलं?
तर गाईज फायनली आमचा पुरणाचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. इकडे ताट पण रेडी झालेला आहे. मस्तपैकी या पुरणपोळी खायला. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye guys.